या निवडणुकीला सुरुवात झाली आपण आहे प्रभाग क्रमांक दहा मध्ये काजी गल्लीमध्ये भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट व उमेदवार उभा राहिलेले आहेत प्रभाग क्रमांक दहा मध्ये त्याच्यामध्ये नगराध्यक्ष पदासाठी उभारलेले आहेत सुजाता उर्फ सुप्रिया अजित जगताप कमल चिन्ह घेऊन आणि प्रभाग क्रमांक दहा मध्ये प्रवीण विजय खवतोडे व गुलजान काझी गुलनाज गुलनाज काझी हे तिन्ही उमेदवार उभा राहिलेले आहेत नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आहे कमळ चिन्ह घेऊन आणि हे दोन्ही प्रभागातले उमेदवार आहेत घड्याळ चिन्ह घेऊन तुम्हाला काय वाटतंय या तिघांनाही कशा पद्धतीनं मतदान होईल प्रभाग क्रमांक दहा मध्ये हे काम चांगलं आहे त्यामुळं समान मत पडतील तिघालाही त्याच्यामध्ये अडचण कुठे येणार नाही आणि कार्य त्यांचं चांगलं आहे आजी जगताप ज्या नगरसेवक होते त्यांनी गेल्या दोन तीन टर्म मध्ये काम केलंय त्यांचं काम आहे त्यांच्या काम आहे त्यामुळे कामाचे बॅकग्राऊंड असल्यामुळे त्यांना कुठं अडचण येणार नाही चंकेदादाच्या कामाबद्दल तुम्हाला काय सांगता येईल खूप प्रसिद्ध असा व्यक्ती प्रभा प्रभाग क्रमांक दहा मधला हे चंकेदा ही पूर्ण टीम अनुभवी टीम आहे त्यामुळे कामाचा ओरख त्यांच्याकडे जास्त आहे आणि आमदार बरोबर असल्यामुळे त्यांना विकास कामासाठी निधीची कमतरता पडणार नाही हे लोकांना खात्री असल्यामुळे लोक त्यांच्या माग आहेत काजी गल्लीतून म्हणजे प्रभाग क्रमांक दहा मधून चांगलं या तिघांनाही मतदान होईल का तिघालाही सारख्या पद्धतीने मतदान होईल भरपूर प्रमाणात भरपूर प्रमाणात मतदान होईल नगर परिषदेची निवडणूक सुरुवात झालेली आहे त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट व महायुतीचे उमेदवार निवडणुकीला उभा राहिलेले आहेत नगराध्यक्ष पदासाठी जे उमेदवार आहेत ते कमळ चिन्ह घेऊन निवडणुकीला उभे राहिलेले आहेत सुजाता उर्फ सुप्रिया अजित जगताप आणि प्रभाग क्रमांक दहा मधून प्रवीण विजय खोतडे व गुलनाज काझी हे घड्याळ चिन्ह घेऊन उभा राहिलेले आहेत तुम्हाला काय वाटतंय प्रभाग क्रमांक दहा मधून म्हणजेच काजी गल्लीमधून कशा पद्धतीनं मतदान ह्या तिन्ही उमेदवाराला होईल ह्या तिन्ही पण उमेदवारांना भरपूर मतदान आपल्या प्रभाग क्रमांक मधून होईल कारण जेव्हापासून मला समजायला लागले त्यावेळेसपासून मी इम्रान काजी यांचं नेतृत्व बघितले मी लहानपणापासून त्यांच्यासोबत राहिलो त्यांचं नेतृत्व बघितले त्यांच्यात काही काही प्रमाणात कौशल्य अशी आहेत की बाकीचं कोण करू शकत नाही ते काम त्यांनी करून दाखवले त्यामुळं मी त्यांच्या सोबत प्रत्येक म्हणजे उभं राहिलो प्रत्येक वेळेस त्यामुळं मला तर वाटतं त्यांच्यात नेतृत्व गुण आहे आणि त्यामुळं त्यांना भरपूर मतदान होईल जनता त्यांच्यावर विश्वास ठेवी आणि बाकी चंकी मेंबर असतील चंकी मेंबरचं ह्यांचं बी काम भरपूर प्रमाणात आहे आपल्या प्रभागात आणि सगळीकडे पूर्ण मंगड्या शहराच्या बाबतीत बघितलं तर त्यांचं बी काम आहे आणि जसं की अजित आप्पा यांनी मागच्या दोन तीन टर्मपासून त्यांचं काम चालू आहे तर त्यांचंही काम अतिशय चांगलं आहे तर ह्या तिघांनाही खूप भरपूर मतदान होईल आणि विजय होईल चंकी मेंबरच्या कामाविषयी काय सांगता येतील खूप प्रसिद्ध व्यक्ती आहेत या भागातले हो अतिशय प्रसिद्ध व्यक्ती आहेत त्यांचं काम म्हणलं तरी प्रत्येक घरात जे शौचालयाचं काम आहे तर यावर्षी त्यांनी जवळपास पन्नास साठ शौचालयाची कामे केली आहेत ज्यांच्या घरात नव्हतं काय तर वरून आलेलं ते सगळं त्यांनी केलेलं आहे तर अशा प्रकारचे काम चंकी मेंबर यांनी केलं आहे तुला एकंदरीत काय वाटतंय की ह्या तिघा तिघांनाही म्हणजेच कमळ आणि घड्याळ मतदान मतदान होईल का होणार या होणार नगर परिषदेची निवडणूक लागलेली ला आहे त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट व माहितीचे उमेदवार उभा राहिलेले आहेत कमळ या पदासाठी सुप्रिया अजित जगताप नगराध्यक्ष पदासाठी सुप्रिया अजित जगताप हे कमळ घेऊन उभे राहिलेले आहेत आणि प्रभाग क्रमांक दहा मधून प्रवीण खवतोडे घड्याळावरती आहेत आणि त्यांच्या सोबत आहे गुलनाज काझी हे सुद्धा घड्याळ घेऊन उभा राहिलेले आहेत तुला काय वाटतंय काझी गल्ली मधून म्हणजे प्रभाग क्रमांक दहा मधून या तिघांनाही कशा पद्धतीनं मतदान होईल तिघांचं पण बघायला गेलं काम एक, एक नंबर आहे कारण चक्की मेंबरनं ह्याच्या आधी भरपूर काम केले होती आम्ही कधी पण फोन लावू द्या रात्री लावू द्या कधी पण लावू द्या टाइम आमचा फोन दुसऱ्या मिनिटाला उचलतील नाही उचलला तर पाच मिनिटात रिटर्न फोन येतो आणि काय असेल ते अडचण आमची मार्गी लावलेली आहे कधी पण चंकी मेंबरला फोन लावू द्या काय सुद्धा अडचण नाही चंकी मेंबरच काम चांगलं आहे का एक नंबर काम आहे नक्की हा अजित आप्पाच्या मिसेसचं काम किंवा अजित आप्पाच अजित पण ह्याच्या आधी भरपूर अजित आपण काम केले मंगळवेड्यासाठी ह्याच्यापोटे पण आणखीन करत राहतील हे तिघांना मतदान होईल का शंभर टक्के कमळ आणि घड्याळ टक्के कमळाला इथून लेट जाणार आमच्या दहा नंबर वार्डात आणि दोन्ही दोन्ही उमेदवार निवडून येणार चांगल्या मताने चांगल्या मताने मंगळा नगर परिषदेची निवडणुकीला सुरुवात झालेली आहे त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट व माहितीचे उमेदवार उभा राहिलेले आहेत नगराध्यक्ष पदासाठी कमळ्या चिन्हावरती सुप्रिया अजित जगताप उभा राहिलेले आहेत आणि प्रभा क्रमांक दहा मधून प्रवीण व गुलनाज काझी हे दोन्ही उमेदवार घड्याळावरती उभा राहिले आहेत काझी गल्लीतून कशा पद्धतीने या तेगांना मतदान पडेल हे तेगांचा पण जनसंप संपर्क, संपर्क चांगला आहे आणि चंकी मेंबरचं सा तर सांगायचं ना एवढं भरपूर त्यांचा जनसंपर्क आहे आणि जवळपास त्यांना पंचवीस ते तीस वर्ष झालं की नगरसेवकचं हे ती नगरसेवक येते आणि अजित नगरसेवक असून तरी त्याने पूर्ण गावाचं काम केलं शहरामध्ये काम केलं त्यानुसार त्यांना मत भरपूर पडणार आहे ती कारण का तर त्यांचं वाड सोडून तिने गावात लक्ष घातलं शहरात शहरातली पूर्ण अडचणी त्याने दूर केल्या आणि राहिलं काळजीच काळजी जनतेतनं उचललेलं नेत आहे आणि लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी ती उमेदवार आहे तर आता पत्र काय झालेला आहे हुकुमशाही म्हणजे घरातन नेते उभारायला लागले ते तर बारी काजी गल्लीने निर्णय जे घेतलाय लोकशाहीचा निर्णय घेतलाय आणि आमदारासाठी समाधान अवतडायला आमच्या गल्लीतनं लीड आहे भाजपासून सुद्धा तर माणसावर आणि काय असं संबंधानुसार मतदान होत घड्याळ आणि कमळ या याच्यावरती उभारलेले तीन उमेदवार चांगल्या पद्धतीने इथून मतदान होईल का इथनं शंभर टक्के मतदान होणार आहे काजी गल्लीतनं मतदान शंभर टक्के होणार आहे इथनं लीड मिळ मिळणार आहे चंकी खवतोड्याच्या कामाबद्दल काय सांगाल म्हणजे प्रवीण खवतोड्यांच्या कामाबद्दल काय सांगाल चंकी खवतोड्याचा वैयक्तिक ते स्वभाव एक नंबर आहे त्यांच्या स्वभावात तिच्यावर त्यांचं मतदार आहे स्वभावावर आणि त्यांचं काम म्हणलं तर ते ग्राउंड लेवलला काम करते ते असं म्हणजे कोणाला कमीपणेनं बघत नाही ते रस्त्यावरनं येता जाता कोणाला पण जनसंपर्क चांगला आहे गाठी भेटी अडचणी विचारते ती वळखीचा चेहरा दिसला की ते थांबते ती न होईल का मतदान एक नंबर होणार आहे ओके मंगळवेढा नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक लागलेली ला आहे त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट व माहितीचे अधिकृत उमेदवार उभा राहिलेले आहेत त्याच्यामध्ये कमळ हे चिन्ह घेऊन नगराध्यक्षपदासाठी सुजाता उर्फ सुप्रिया सुप्रियाचे जगताप उभा राहिलेले आहेत आणि प्रभाग क्रमांक दहामधून सगळ्यात महत्त्वाचा जनसंपर्क असलेला नेता प्रवीण खवतोडे आणि त्यांच्यासोबत गुलनाज काझी ताईसुद्धा उभा राहिलेल्या आहेत घड्याळ चिन्ह घेऊन तुम्हाला काय वाटतं हे तिघांना कशा पद्धतीने मतदान होईल हे खवतडी कंपनी आम्ही पहिल्यापासून खवतडे वार्डातले आहेत त्यांचं काम चांगलं का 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 आहे ही मॅडम जी उभा काजी काजी ही आमच्या मित्राची मुलगी आहे आमचं त्यांचं जवळ मित्र मतदान यांना कसं होईल एक मेंबर मतदान होणार आमच्या ते कोळी समाजाचं हे चांगलं मतदान होईल का चांगलं मतदान तिघे निवडून येतील का तिघेही निवडून येणार का लागेल लागे लागे। लागे। नगर परिषदेची निवडणूक लागलेली आहे त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टी पार्टी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट व महायुतीचे उमेदवार उभा राहिलेले आहेत कमळ हे चिन्ह घेऊन नगराध्यक्ष पदासाठी उभारलेले आहेत सुजाता उर्फ सुप्रिया जगताप व प्रभाग क्रमांक दहा मधून उभारलेले आहेत प्रवीण खोतोडे व गुलनाज काजिताई हे घड्याळ चिन्ह घेऊन उभारलेले आहेत तुम्हाला काय वाटतंय प्रभाग क्रमांक दहा मध्ये ताज्या गल्लीतून त्यांना कसं मतदान होईल असं आहे विषय ते जे आहेत आमचे गुन्ह्यात आहे उमेदवार त्यांच्या जे मिस्टर आहेत त्यांचं गल्लीत लय वर्चस्व वर्चस्व म्हणा काम म्हणा तसं आहे त्यांनी कामं पण तशी केले प्रत्येक व्यक्तीला प्रत्येक यंग पिढीला युवा पिढीला प्रत्येकाला मदत करायची कुठलीही मदत करायची त्यांची पूर्णपणे हे असते सात असते काय सुद्धा काम चांगली आहेत त्यांनीही सुद्धा युवा पिढीला पुढे नेण्याचं काम केले ह्याच्या पुढे ह्याच्या मागही त्यांनी खूप चांगली काम केलेले चंकी मेंबर मग काय वाटतंय घड्याळ आणि कमळ ह्या चिन्हाला या गल्लीतून चांगलं मतदान होईल का खूप चांगले होईल चांगलं मतदान होईल मंगळवेडा नगर परिषदेची निवडणूक लागलेली ला आहे त्यामध्ये भारतीय जनता पार्टी व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट व महायुतीचे उमेदवार उभारलेले आहेत त्याच्यामध्ये दे नगराध्यक्ष पदासाठी कमळ या चिन्हावरती सौ सुप्रिया अजित जगताप तसेच प्रभाग क्रमांक दहा मधून प्रवीण खवतोडे व गुलनाज काजी घड्याळ या चिन्हावर उभार राहिलेले आहेत तुम्हाला काय वाटतंय तुम्ही युवक वा काय या तिघांनाही म्हणजेच कमळ आणि घड्याळ या चिन्हाला प्रभाग क्रमांक दहा मधून कशा पद्धतीने मतदान होईल आता मी माझ्या मतांत चंकी मेंबर फिक्स आहेत दहा नंबर मधून ते सध्या परमनंट नगरसेवक म्हणून त्यांची ओळख आहे आणि ते कामाला कुठल्याही कामाला मागे पुढे पाहत नाहीत त्यांचं एक वैशिष्ट्य आहे कधी पण तुम्ही चोवीस तासात कधी फोन लावा त्यांना तुमचा फोन उचलणार आणि तुमचं कोणतंही काम असू द्या ते तुम्हाला करणार बाकीच्या काय मला माहित नाही पण या तिघांनाही मतदान चांगल्या पद्धतीने होईल का हो हो समान पद्धतीने मतदान होईल का समानचं काय समान पद्धतीने मतदान होईल का बरं बरं होईल की चांगलं होईल ना हो हो नगराध्यक्ष पदाचा उमेदवार कसा आहे चांगला आहे का हो एक नंबर चांगलं मतदान होईल का होणार की शंभर टक्के आणि चंकी मेंबरच्या बद्दल आणि काय सांगता येईल चंकी मेंबर माझ्या बाबतीत एक नंबर माणूस आहे चांगलं मतदान होईल हो एक नंबर वन साईड लढत नगर परिषदेची निवडणूक लागलेली आहे त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टी व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट व माहितीचे उमेदवार निवडणुकीला उभा राहिलेले आहेत त्याच्यामध्ये कमळ या उभा राहिलेले आहेत सुजाता उर्फ सुप्रिया अजित जगताप आणि प्रभाग क्रमांक दहा मधून उभा राहिलेले आहेत प्रवीण खवतोडे म्हणजेच चिंकी मेंबर आणि त्यांच्यासोबत आहेत गुलनास काझी हे दोघं घड्याळावर आणि नगराध्यक्ष पदाचा उमेदवार उभा राहिले कमळावर तुला काय वाटतं प्रभाग क्रमांक दहा मधून या सगळ्याला मतदान होईल का होईल होईल चांगलं मतदान होईल तिघांना पण चांगलं मतदान होईल आणि सगळं आमदार साहेबांनी सगळं पॅनल वनवे बसतील चंकी मेंबरचं काम आमच्या वॉर्डात चांगलं आहे त्यामुळं काय नाही त्यांना डोळे झाकून वनवे मतदान पडेल चंकी मेंबरला या तिघांनाही चांगल्या पद्धतीने मतदान होईल का सगळ्यांना चांगल्या पद्धतीने मतदान होईल कारण आमदार साहेबांचं कामच तेवढं चांगलं आहे आपल्या ज्या वॉर्डात जे आहे ना काम आमदार साहेबांचं काम खूपच चांगलं आहे म्हणजे कमल आणि घड्याळ प्रभाग क्रमांक दहा मध्ये फिक्स बसले म्हणून समजा तुम्ही चांगलं मतदान मतदान होत